Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर तुमच्या घरात जर एक वाटी मूगडाळ असेल तर ही भन्नाट रेसिपी तुम्ही बनवू शकता आणि चव म्हणाल तर अगदी अप्रतिम लागते, त्यामुळे नक्कीच एकदा करून बघा. आणि कदाचित ही रेसिपी तुम्हाला यापूर्वी कधीच माहीत देखील नसेल, पण जर तुम्ही एकदा केली ना तर आठवड्यातून नक्कीच 2 ते 3 वेळा कराल, इतकी जास्त भन्नाट लागते चवीला. तर बघा, त्यासाठी इथे मी मूग डाळ 1 ते 2 तास भिजत ठेवली आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही अर्धा तास भिजत गरम पाण्यात ठेवली तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुम्हाला ही रेसिपी सकाळी करायची असेल तर तुम्ही संध्याकाळीसुद्धा डाळ भिजत घालू शकता. तर बघा, डाळीतलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि 1 ते 2 पाण्याने डाळ मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. डाळीतलं आपल्याला अगदी निथळून पाणी काढायचं आहे. आता जी डाळ आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टाकून घेऊया. आता यामध्ये मी 1 वाटी म्हणजे लहान वाटी आहे, 1 वाटी बारीक रवा घातलेला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तो घातला तरीसुद्धा चालेल. तुम्ही जर मोठी 1 वाटी इतपत मूग डाळ घेत असाल तर त्यासाठी 2 चमचे तुम्ही रवा घातला तरी चालणार आहे. आता यामध्ये हिरवी मिरची घालूया, लसूण घातला आहे आणि 1 वाटी दही घातलेलं आहे, म्हणजेच 2 चमचे इतपत दही घालून घेतलेलं आहे. आता हे छान असं फाईन वाटून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी पाणी टाकलेलं आहे, पाणी जास्तसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं नाही आहे, नाहीतर मग जे बॅटर आहे ते पातळ होईल. आणि आपण जे दही घातलं आहे त्यालासुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी कमी ठेवा. तर इथे तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता, अगदी पातळसुद्धा नाही आणि अगदी घट्टसुद्धा नाही. आता हे वाटून झालेलं आहे आणि एका बाउलमध्ये मी काढून घेतलेलं आहे. फक्त वाटताना छान फाईन पेस्ट याची वाटून घ्या, अजिबातच डाळ वगैरे यामध्ये राहिली नाही पाहिजे. आता यामध्ये मी इथे किसून घेतलेलं गाजर आहे. जर तुमच्याकडे भाज्या नसतील तर त्याऐवजी तुम्ही कांदा टोमॅटो घातला तरीसुद्धा चालेल. किसलेलं गाजर घातलेलं आहे, शिमला मिरची घातलेली आहे बारीक अशी कट करून, भरपूर अशी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आणि जर तुमच्याकडे घरात जास्त भाज्या असतील तर त्यासुद्धा इथे तुम्ही ॲड करू शकता. तुमच्याकडे वाटाणा किंवा फ्रेंच बीन्स किंवा मग अजून इतर पालक वगैरे जर तुम्हाला यामध्ये ॲड करायची असेल तीसुद्धा तुम्ही बारीक कट करून ॲड करू शकता. तर पाहू शकता अगदी छान असं हे मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी याची आपली झालेली आहे. आता यामध्ये अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी आपण यामध्ये इनो घालूया. जर इनो नसेल तर त्याऐवजी तुम्ही सोडा घातला तरी चालेल. तर बघा, इनो घातल्यानंतर त्यावरती थोडंसं पाणी घालूया, म्हणजे इनो ॲक्टिव्ह होतो लगेच आणि जे पीठ आहे ते फुलण्यास लगेच मदत होते.
इनो घातल्यानंतर पुन्हा आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यावर लगेच जास्तसुद्धा फेटत बसायचं नाही, अगदी थोड्या वेळासाठी मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता छान असं हलवून झालेलं आहे. आता हे आपण एका साईडला ठेवून देऊया आणि गॅसवरती पॅन तापत ठेवलेला आहे मी. पॅनला अगदी थोडंसं तेल लावून घेऊया. पॅन छान कडकडीत तापून द्यायचा आहे. जर तुमच्याकडे तवा असेल तव्यामध्ये सुद्धा ही रेसिपी तुम्ही बनवू शकता, कारण की अजिबातच खाली वगैरे चिटकत नाही. आता ही रेसिपी मी तुम्हाला दोन पद्धतीने दाखवणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने करायची असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जी दुसरी पद्धत आहे ती सुद्धा अगदी सोपी आहे आणि अगदी कमीत कमी तेलकट होणारी आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण रेसिपी कळेल. आता बघा याचे छोटे छोटे आपल्याला उत्तप्पे म्हणू शकता किंवा मग डोसे म्हणू शकता, ते टाकून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर एकच मोठा करायचा असेल तो सुद्धा तुम्ही करू शकता किंवा मग लहान मुलांना द्यायचं असेल तर मग असे छोटे छोटे केले की ते सुद्धा अगदी आवडीने खातील. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायची आहे, नाहीतर मग फास्ट गॅस केला की खालून हे करपेल आणि मग शिजणार नाही. तुम्ही इथे पाहू शकता किती छान याला जाळी पडलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून 1 मिनिटासाठी तरी आपल्याला हे शिजून द्यायचं आहे. या रेसिपीसाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही शिजायला, अगदी 5 ते 6 मिनिटामध्ये अख्खा नाश्ता आपला तयार होतो.
तर इथे पाहू शकता
छान असं हे शिजलेलं आहे. आता पुन्हा वरनं थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि आता हे पलटी करून घ्यायचं आहे. तर बघा सुरुवातीचा असल्यामुळे थोडंफार खाली चिटकू शकतं, पण जर तुम्ही दुसरा डोसा केला की तो अजिबातच खाली चिकटणार नाही, अगदी सहज निघला जातो. पाहू शकता तुम्ही किती छान जाळी पडलेली आहे आणि रंगसुद्धा छान असा खरपूस आलेला आहे. असाच खरपूस रंगावरती आपल्याला हे डोसे किंवा उत्तप्पे करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे उत्तप्पे कशासोबतही खाऊ शकता, चहाबरोबर, चटणीबरोबर किंवा मग नुसतेसुद्धा खायला खूप जास्त अप्रतिम लागतात. तर बघा दोन्ही साईडने छान आता हे गोल्डन कलर येईस तोपर्यंत मी परतून घेणार आहे. तर बघा छान असा रंग आलेला आहे. तर आता हे डोसे आपले झालेले आहेत. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी इथे दुसरी पद्धत तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही एका प्लेटला थोडंसं तेल लावून आणि हे बॅटर त्यामध्ये ओतलं की ते वाफवूसुद्धा शकता. अगदी आपण ज्या पद्धतीने इडली वगैरे करतो त्या पद्धतीने अगदी याची इडलीसुद्धा छान होते. किंवा मग एका मोठ्या प्लेटला तुम्ही थोडंसं तेल लावलं आणि मग हे बॅटर त्यामध्ये ओतलं की ढोकळासुद्धा याचा तयार होतो.
अशाच अगदी वेगवेगळ्या पद्धतीच्या याच्या रेसिपी तयार होतात. आता इथे मी तुम्हाला दाखवणारसुद्धा आहे. फक्त इथे मी खाली प्लेटला तेल लावलं नव्हतं, त्याच्यामुळे हे चिकटलेलं आहे. पण तुम्ही शक्यतो तेल लावा, म्हणजे खाली अजिबातच चिकटणार नाही. तुम्ही पाहू शकता हे सुद्धा किती छान असं जाळीदार झालेलं आहे आणि खायला म्हणाल तर खूप जास्त टेस्टी लागतं. त्यामुळे नक्कीच एकदा ही रेसिपी करून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक, एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.